धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली मनपाच्या सभागृहात विविध विषयांवर बैठक संपन्न झाली. यात अक्कलपाडा धरण, तापी पाणी पुरवठा योजना यांसह मनपा प्रशासनानं पावसाळ्यापूर्वी नेमकी काय तयारी केली आहे याचा आढावा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बैठकीत घेतला. मनपाची बैठक आटोपून खासदारांनी डेडरगावसह नकाने तलावाची पाहणी देखील केली. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, मनपा आयुक्त डॉक्टर अमिता दगडे पाटील, उपायुक्त शोभा बाविस्कर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, डॉक्टर दिनेश बच्छाव, काँग्रेसचे रमेश श्रीखंडे, साबीर शेख यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय आपल्या आयुक्त अमिता दगडे मॅडम, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी यांच्यासमवेत या ठिकाणी मीटिंग घेतली. मीटिंगचं कारण असं होतं की अधिवेशनामध्ये जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यात जलशक्तीवरती मी साधारणतः आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचे आणि सिंचनाचे विविध प्रश्न त्या ठिकाणी मांडले आणि ते प्रश्न मांडल्यानंतर सन्माननीय आपले केंद्रीय जलशक्ती मंत्री सन्माननीय CR Patil साहेब यांनी 22 तारखेला मीटिंग बोलवलेली आहे. त्या मीटिंगमध्ये जलशक्ती विषयावरती ज्या ज्या खासदारांनी विषय त्यांचे मांडलेले आहेत, तर त्या संदर्भामध्ये ही मीटिंग आहे. डिमांड फॉर ग्रँट या विषयाखाली मी त्या ठिकाणी बोलले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने धुळे शहराला पुढील 25 वर्षाचा पिण्याचा पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही तापी परियोजना आहे, तर ही लाईन जी आहे ही 40 वर्षापूर्वी टाकण्यात आली होती तापी नदीवरून. साधारणतः 35 ते 40 किलोमीटर ते अंतर आहे. ही पाईपलाईन जुनी झाल्यामुळे याच्यामध्ये लिकेजेस वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पाणी येण्यास अडथळा होतो. तर ही नव्याने पाईपलाईन टाकण्यासाठी PMKSY निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी त्या ठिकाणी मागणी केली. त्याचप्रमाणे अक्कलपाडा धरण जे आहे हे आता 65% त्या ठिकाणी भरतं, 35% पाणी वाहून जातं आणि त्याच्यामुळे जे काही सिंचनाचे पाण्याचा प्रश्न आहे आणि धुळे शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, तो अजून सुरळीत होण्यासाठी 100% पूर्ण क्षमतेने हे धरण भरण्यासाठी साधारणतः 200 हेक्टर जागेचं अधिग्रहण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी साधारणतः 400 कोटी निधी हा आवश्यक आहे. तर या संदर्भामध्ये हे प्रश्न त्या ठिकाणी मी मांडले आणि काल सिंचन भवनमध्ये त्या ठिकाणी मिटिंग झाली. आज महानगरपालिकेमध्ये मिटिंग झाली. मी सन्माननीय आयुक्त साहेबांना सांगितलं की ही जी काही तापी परियोजना आहे त्याचा प्रस्ताव तुम्ही मला तयार करून द्या की आपल्याला साधारणतः याच्यासाठी 225 कोटी रुपये निधी अंदाजाने लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आपला प्रस्ताव जो आपण मला दिला, मी निश्चितपणे त्या मिटिंगमध्ये मंत्री महोदयांना त्या ठिकाणी देईल आणि आपल्याला जास्तीत जास्त निधी कसा मिळेल हा एक विषय होता. दुसरा विषय, जे काही डेडरगाव आणि नकाणे तलाव आहे याच्यातून देखील धुळे शहराला पाणी पुरवठा होतो. तर ह्या तलावाच्या संदर्भामध्ये जे काही किरकोळ कामं आहेत, मग त्याच्यामध्ये दुरुस्ती, डागडुजीकरण, साफसफाई करणे अशी इतर कामं आहेत. तर त्याच्यासाठी साधारणतः 5 ते 6 कोटी निधी अपेक्षित आहे. त्या संदर्भात देखील पत्र मी त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलेला आहे. आणि इतर जे काही केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जे शौचालयांचं बांधकाम आपल्याला करायचं आहे ते अजून जलद गतीने करावं, कारण हा केंद्राचा निधी आहे, राज्याचा काही पर्सेंटेजमध्ये आहे. त्याच्यानंतर पावसाळ्यापूर्वी ज्या काही ड्रेनेज लाईनी आहेत तर त्या नाले आहेत ते साफसफाई त्यांची करणे, लोकांच्या घरांमध्ये मागच्या पावसाळ्यामध्ये पाणी गेलेलं आहे असं होऊ नये त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे आणि काही नाल्यांना संरक्षण भिंत बांधण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 6 मोठे नाले आहेत आणि त्याच्यासाठी साधारणतः 200 कोटीच्या वरती निधी लागणार आहे. आणि ते नाले जर आपल्या नदीला मिळाले तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा जास्तीत जास्त निधी जर केंद्राकडून आणता आला तर ते पण आयुक्त मॅडमने मला सांगितलं, त्याचं पत्र मी द्यायला सांगितलं.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.